आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण तूळ राशीसाठी नोव्हेंबर 2025चे राशी भविष्य बघणार आहोत. तर बघा, आपल्या नोव्हेंबर 2025मध्ये तूळ राशीला ग्रहगोचरानुसार काय परिणाम मिळतील हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तत्पूर्वी ग्रहांची स्थिती आपण जाणून घेऊया. 2 नोव्हेंबरला शुक्र ग्रह तूळ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय, आपल्या स्वतःच्या राशीत येतोय. 16 नोव्हेंबरला सूर्य वृश्चिक राशीमध्ये तुला राशीतून राशी परिवर्तन करून जातील. 23 नोव्हेंबरला बुध ग्रह तूळ राशीमध्ये वक्री अवस्थेमध्ये राशी परिवर्तन करून येतोय आणि 26 नोव्हेंबरला शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातील. याचा आपल्या जीवनावरती काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात आधी गोष्ट करू तुमच्या तब्येतीची. बघा, व्यक्तिमत्वाच्या स्थानावरती शुक्राची ही स्थिती, प्रथम भावामध्ये ही शुक्राची जी स्थिती आहे ही आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण स्थिती बनलेली आहे. त्यामुळे आपला आत्मविश्वास या महिन्यामध्ये खूप सकारात्मक डायरेक्शनने असेल. तब्येतीच्या हिशोबाने विचार केला असता आपल्याला या महिन्यामध्ये डोळ्यांची काळजी घेणे गरजेचे आहे. आपल्या पायाची काळजी घेणेसुद्धा गरजेचे आहे. ॲसिडिटी रिलेटेड समस्या आपल्याला या महिन्यामध्ये डोकं वर काढू शकते, त्यामुळे योग्य ती काळजी घेणं आपल्याला या महिन्यामध्ये अनिवार्य असेल. बाहेरचे खाणे आपल्याला या महिन्यामध्ये टाळले पाहिजे. निचीचा शुक्रसुद्धा तूळ राशीमध्ये 16 नोव्हेंबरपर्यंत विराजमान आहे. त्यामुळे कोणालाही बोलताना सावधगिरीने बोलावे. कोणताही अपशब्द या महिन्यामध्ये वापरणं आपल्याला महागात पडू शकतं. त्यानंतर द्वितीयेश, तुमचा द्वितीय स्थानाचा ग्रह मंगळदेव हा द्वितीय स्थानामध्ये विराजमान आहे. ही खूप शुभ बाब आहे. त्यामुळे आणि बुधदेवांची स्थितीसुद्धा 23 नोव्हेंबरपर्यंत आपल्या द्वितीय स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे बिझनेस माइंडेड जे लोक आहे, जे बिझनेससाठी खूप प्रयत्न करत आहेत, त्यांना या महिन्यामध्ये सकारात्मक फळे मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे बिझनेसमधून धनप्राप्ती या महिन्यामध्ये खूप चांगले योग तुमच्यासाठी बनलेले आहेत. जी लोक फायनान्स क्षेत्रामध्ये आहेत त्यांना प्रगतीच्या उत्तम संधी या महिन्यामध्ये उपलब्ध होतील. आपल्या तृतीय स्थानाचा स्वामी गुरुदेव हे आपल्या करिअर स्थानामध्ये विराजमान आहे आणि ते उच्चीचे आहेत. त्यामुळे या महिन्यामध्ये संघर्षाचं प्रमाण आपलं वाढलेलं असेल आणि हवा तो संघर्ष करून आपल्याला या महिन्यामध्ये चांगली फळे या ठिकाणी मिळणार आहेत, कारण गुरुदेव उच्चीचे आहेत आणि ते तुमच्या पराक्रम स्थानाचे स्वामी आहे. चतुर्थ स्थानामध्ये शनिदेव आपले षष्टम स्थानामध्ये चतुर्थ स्थानाचे स्वामी विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यात आपल्याला आपल्या आईच्या तब्येतीची काळजी घेणे हे अनिवार्य असेल आणि वास्तुवाहन या दृष्टीने आपण विचार करत असाल तर हा महिना त्यासाठी फारसा अनुकूल नाही.
पंचमेश सुद्धा आपले षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे अभ्यास करणाऱ्या जातकांसाठी हा महिना रिव्हिजनवर त्यांनी जास्त फोकस करावा असा सल्ला त्यांना या महिन्यात देण्यात येत आहे. नाहीतर अभ्यासामध्ये तुम्हाला कंटाळा जाणवू शकतो. त्यामुळे कंटाळा दूर करण्यासाठी मेडिटेशन यासारख्या गोष्टींकडे आपण या महिन्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आपल्या षष्ठ स्थानाचा स्वामी गुरुदेव उच्चीच्या अवस्थेमध्ये आपल्या करिअर भावामध्ये बसलेला आहे. त्यामुळे षष्ठ स्थानाचा स्वामी करिअर हाऊसमध्ये बसणं म्हणजे नोकरीमध्ये नवीन संधी आपल्याला या महिन्यामध्ये प्रकर्षाने पाहायला मिळतील. त्यानंतर सप्तम स्थानाचा स्वामी मंगळदेव धनस्थानामध्ये विराजमान असल्यामुळे कुटुंबामध्ये एक छोटीशी ट्रॅव्हल होणं, त्यानंतर कुटुंबामध्ये आपण वेळ वाया आपला जो वेळ आहे तो कुटुंबामध्ये सत्कारणी लावाल आणि आपल्याला त्याच्यातून फ्रुटफुल रिझल्ट मिळणार आहे. आणि सप्तम स्थान हा आपल्या जोडीदाराचं स्थान आहे, तर आपल्या जोडीदाराला आपल्या जोडीदाराच्या करिअरसाठी हा काळ खूप महत्त्वाचा ठरेल आणि आपल्या जोडीदाराला कुठेतरी सरकारी नोकरी प्राप्त होण्याचे योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत. त्यानंतर आपल्या अष्टम स्थानाचा स्वामी शुक्रदेव आपल्या प्रथम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे अष्टमेश आपल्या लग्नामध्ये असणं, त्यामुळे सरप्रायझिंगली अनएक्सपेक्टेड इव्हेंट्स आपल्या लाईफमध्ये आपल्याला या महिन्यामध्ये जाणवतील, पण त्या इव्हेंट्सला आपण सक्सेसफुली तोंड देऊ शकाल. त्यानंतर नवम भावाचा स्वामी बुधदेव आपल्या द्वितीय भावामध्ये विराजमान आहे. त्यामुळे भाग्यातून धनप्राप्ती होणं याचे उत्तम संकेत आपल्याला या महिन्यामध्ये बनलेले आहेत. त्यानंतर दशम स्थानाचा स्वामी चंद्र हा 2.25 दिवसानंतर आपलं राशी परिवर्तन करत असतो, पण दशम स्थानामध्ये गुरुदेव उच्चीच्या अवस्थेत कर्क राशीमध्ये बसलेले आहेत. याचा आपल्या करिअरच्या दृष्टीने जेवढा फायदा आपल्याला उचलता येईल या महिन्यात तेवढा फायदा आपण या महिन्यात उचलावा. जे लोक जॉब करत आहेत, परदेशात जे विशेष करून जॉब करत आहेत त्यांच्यासाठी उत्तम संधी या महिन्यामध्ये बनलेली आहे. त्यानंतर एकादश स्थानाचा स्वामी सूर्यदेव आपल्या प्रथम स्थानामध्ये विराजमान आहे. नंतर सूर्यदेव 16 नोव्हेंबरला द्वितीय स्थानामध्ये विराजमान होतील. तर 16 नोव्हेंबर नंतर अचानक आपल्याला लाभ होणं या गोष्टी प्रकर्षाने जाणवतील. अचानक धनलाभाचे संकेतसुद्धा या महिन्यामध्ये बनलेले आहेत. जी जी तूळ राशीची जातक जे आहेत, जे ह्या महिन्यामध्ये आपल्या इन्व्हेस्टमेंटसाठी विचार करत आहेत, तर इन्व्हेस्टमेंटसाठी 16 नोव्हेंबर नंतर योग्य काळ तुमच्यासाठी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर व्ययस्थानाचा स्वामी बुधदेव हा 23 नोव्हेंबरपर्यंत द्वितीय स्थानात विराजमान आहे. नंतर तो प्रथम स्थानामध्ये वक्री अवस्थेत येऊन होईल. त्यामुळे कुटुंबावर आपण केलेला आतापर्यंतचा खर्च हा कुठेतरी आता आपण स्वतःवरती करताना या महिन्यामध्ये दिसणार आहेत आणि स्वतःसाठी योग्य तो खर्च आपला जो केलेला असेल तो सकारात्मक परिणाम आपल्याला या महिन्यामध्ये देईल. तर यासाठी तुम्हाला नोव्हेंबर 2025 तूळ राशीसाठी अनुकूल असा महिना आहे. या महिन्याचा पुरेपूर लाभ आपण आपल्या पदरात पाडून घ्यावा असा सल्ला आपणास देण्यात येत आहे. शुभ रंग आपल्यासाठी आहे नारंगी, शुभ अंक आहे 2 आणि शुभ दिनांक आपल्यासाठी आहे 16, 17, 18 आणि 19 नोव्हेंबर आणि अशुभ दिवस आपल्यासाठी आहेत 25, 26, 27 नोव्हेंबर. त्यामुळे अशुभ दिवसांमध्ये आपली महत्त्वाची कामे करणे टाळण्याचा सल्ला आपल्याला या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. त्यानंतर आपल्यासाठी गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करणं या महिन्यासाठी लाभदायक ठरेल. शुभम भवतु. पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येतोय वृश्चिक राशी नोव्हेंबर 2025. Thank you so much.